Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे सकाळचे 10:30 आणि आज माझी मुलं पुन्हा झोपलेले आहेत, कारण ते आज सकाळी लवकर उठले होते 7-7:30ला. त्यामुळे आंघोळ वगैरे झाल्यानंतर 2 तास खेळून ते पुन्हा झोपलेले आहेत. आज गादीची खोळ काढलेली आहे धुवायला आणि या ठिकाणी पहा, किचनमध्ये माझ्या मुलांनी सर्व भरण्या खाली पाडलेल्या आहेत आणि सर्व सामान इकडे तिकडे करून ठेवलेलं आहे. आता मी हे उचलणार आहे आणि मग झाडू लावणार आहे. तसं माझं सकाळी एक वेळा झाडू लावून झालेलं आहे. आता मी किचनमध्ये जाऊन सर्व उचलून ठेवणार आहे भरणी वगैरे आणि पुन्हा एकदा झाडू मारून घेणार आहे, कारण लहान मुलं असले की आपल्याला वारंवार झाडू मारावा लागतो, कारण ते खालचं काही उचलून खातात. त्यामुळे नेहमी घर स्वच्छ ठेवावं लागतं आणि मी माझ्या एकूण जेवढं होते तेवढं जास्तीत जास्त करत असते. या ठिकाणी पहा, किती साऱ्या भरण्या पाळून ठेवलेल्या आहे. आता मी व्यवस्थित ह्या उचलून घेणार आहे. दिवसातून ते कितीकच वेळा मी हे भरण्या खाली पाडत असतील आणि मी कितीकच वेळा उचलत असणार. रात्री झोपेपर्यंत मला हेच काम असते की त्यांनी सर्व सामान पाडलेलं मी परत परत उचलून ठेवत असते व्यवस्थित. या ठिकाणी सर्व भरण्या मी व्यवस्थित उचलून ठेवलेले आहे आणि आता मी झाडूसुद्धा मारून घेणार आहे आणि नंतर बाकीची राहिलेली कामे आरामाने होत असतात. या ठिकाणी माझे घर वगैरे झाडून झाल्यानंतर मी करायला घेतली होती पूजा. सर्वात आधी मी दिवा लावून घेत आहे आणि आता मस्त नवरात्री सुरू आहे. माझ्या मुलांच्या आणि माझ्या इथून काही जास्त करणं होत नाही देवाचं, पण जेवढं होते ते मी करत असते. या ठिकाणी मी पूजा वगैरे झाल्यानंतर देवीची आरती करत असते सकाळ संध्याकाळ आणि जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी एखादा अध्याय वाचते चैत्र नवरात्रीचा. तर या ठिकाणी पहा, आता मी पूजा करणार आहे आणि त्यानंतर बाकीचे स्वयंपाक वगैरे जे आहे ते कामं करायला घेणार आहे. आपल्या घरात लहान मुलं असले की मला तर वाटतं की ते माझे कामं होईपर्यंत झोपलेच पाहिजे, उठलेच नाही पाहिजे. परंतु कसं असते ना, ते सुद्धा किती झोपणार.
महाराष्ट्राबाहेर जे चैत्र नवरात्री आहे ती उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आमच्या इकडे रायपूरलासुद्धा 9 दिवस मस्तपैकी देवीच्या मंदिरात खूप छान भजन आणि कार्यक्रम आहेत आणि मस्तपैकी यात्रासुद्धा लागलेल्या आहेत.
आणि आम्ही सुद्धा आज यात्रेत जाणार आहे असं ठरवलं तर आहे जायचं म्हणून, परंतु वातावरणसुद्धा चांगलं नाही आहे. एकदम पावसाचं वातावरण आहे, परंतु इकडे हवासुद्धा खूप सुटलेली आहे. परंतु संध्याकाळपर्यंत जर वातावरण व्यवस्थित झालं तर आम्ही मस्तपैकी आज यात्रेत जाणार आहे आणि त्याचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे. आणि कसं असते, मोठ्या शहरात खूप छान छान दुकान असतात आणि खूप मोठी यात्रा असते, खूप सारे पाळणेसुद्धा असतात. ते सर्व मी आज व्हिडिओमध्ये शूट करणार आहे. या ठिकाणी माझी पूजा करून झालेली आहे आणि आता मी जाणार आहे किचनमध्ये स्वयंपाक करायसाठी. या ठिकाणी मी सर्वात आधी पोळ्यांसाठी कणिक भिजवून घेणार आहे, कारण भाजी होईपर्यंत मग ते कणिक मस्तपैकी मुरते आणि त्याच्या पोळ्या आणखी छान येतात आणि मस्तपैकी त्या फुगतातसुद्धा. तर या ठिकाणी मी कणिक भिजवायला घेतलेलं आहे. आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी आणि आज जी मी कारल्याची भाजीची रेसिपी दाखवणार आहे ते तुम्हीसुद्धा करून पहा, तुमच्यासुद्धा मुलांना खूप नक्की आवडेल आणि अजिबात कडू होणार नाही.
तर आता माझी कणिक वगैरे भिजून झाली होती आणि आता या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. हे पहा, या ठिकाणी मी कारलेसुद्धा बारीक आणि पातळ पातळ गोल कापून घेतलेले आहे.
या ठिकाणी माझी पोळ्यांची कणिक भिजून झाली होती आणि आता मी या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे भाजीसाठी आणि मी आज बनवणार आहे कारल्याची भाजी. हे पहा, या ठिकाणी मी मस्तपैकी गोल आणि एकदम पातळ कारले कापून घेतलेले आहे आणि याला मी 1 ते 1.5 तास मीठ लावून ठेवलं होतं आणि मिठाचं पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि हे पहा, आता किती छान कारले मी बनवून दाखवते. लहान मुलं सुद्धा खातील, अजिबात कडू होणार नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कारले बनवून पहा. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला कारले हे पातळ पातळ आणि गोल कापायचे आहे आणि त्याला मीठ वगैरे लावून त्याचं कडू जे पाणी आहे ते 2-3 वेळा धुवून काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर सारा कांदा घालायचा आहे. म्हणजे कसं कांद्यामुळे ती कडूसुद्धा होणार नाही जास्त. तर या ठिकाणी पहा, तेल गरम झालेलं आहे. आता मी मोहरी घालून घेते थोडी आणि या ठिकाणी पहा मी भरपूर सारा कांदा कापून घेतलेला आहे. कांदा घालून घेते आणि कारले सुद्धा आपल्याला कांद्यासोबतच घालून घ्यायचे आहे. कांदा आणि कारले सोबतच होतील मस्तपैकी. आपल्याला हे कांदा आणि कारले एकदम कमी पावरावर होऊ द्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये हळद घालून घेऊया. त्यानंतर ही लसूण अद्रकची पेस्ट आहे, ही सुद्धा घालून घेते मी यामध्ये. आता यामध्ये आपण जिरं पावडर घालून घेऊया. आता मीठ सुद्धा घालून घेऊया.
आणि 10 मिनिटं आपल्याला ह्या कारल्याला असं सोळायचं आहे आणि आपले कारले छानपैकी शिजतील आणि कांदासुद्धा शिजणार आहे. आणि आपण यामध्ये तिखट शेवटी घालणार आहे, कारण कसं असते सुक्या भाजीमध्ये जर आपण तिखट घातलं तर ते जळण्याची शक्यता असते, म्हणून मी तिखट या ठिकाणी सर्वात शेवटी घालणार आहे. या ठिकाणी भाजी होईपर्यंत मी एका साईडला पोळ्या करून घेते. सध्या कसं आहे, माझी मुलं सुद्धा झोपलेली आहे, त्यामुळे मला आता आरामात सर्व व्यवस्थित करता येत आहे. आपण एकदा कारल्याला हलवून घेऊया.
या ठिकाणी एका साईडला भाजी होईपर्यंत मी पटकन पोळ्या करून घेते आणि पोळ्या मी लवकर लवकर करून घेणार आहे, कारण मग माझे मुलं उठले की मला ते व्यवस्थित पोळ्यासुद्धा करू देत नाही, खूप रडतात. आणि कसं पोळ्या हे एकसारखे कराव्या लागतात, भाजी तरी एक वेळची चालती फिरती होऊन जाते, परंतु पोळ्याला कसं एकसारखं बसावं लागतं. तर या ठिकाणी मस्तपैकी मी पातळ पातळ आणि लहान लहान पोळ्या करून घेत आहे. माझे मुलं तर काहीच खात नाही, त्यांना पोळी दिली तरी ते बाहेर काढतात. आणि मी सॅरलॅक वगैरे सुद्धा बनवलेलं आहे घरी, ते सुद्धा एवढ्यात ते खातच नाही आहे. काय मी त्यांना बोर झालेले का आहे की काय, तर मी त्यांना मस्तपैकी उपमा वगैरे सगळंच बनवून देते, परंतु ते 2-3 दिवस झाले काही खातच नाही आहे, घास काढूनच टाकत आहे. त्यांच्यासाठी काय करावं आता काही कळतच नाही आहे. आणि दुधाने कसं असते, फक्त पोट भरत नाही, भाजी आणि पोळीनंच आपलं पोट भरते. त्यामुळे मला तर असं वाटतं की त्यांनी भाजी पोळी खाव किंवा वरण भातसुद्धा खाव, परंतु ते खातच नाही आहेत.
तर आता आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया, थोडी साखर घालून घेऊया. तुमच्याकडे जर गूळ असेल तर गूळसुद्धा घालू शकता, पण माझ्या घरी सध्या गूळ नाही आहे म्हणून मी साखर घातलेली आहे. गुळानं आणखी कारल्याच्या भाजीला खूप छान चव येते. हे पहा, आपलं कारले आणि कांदा एकदम झालेला आहे आणि कारल्याची भाजी बनवून तयार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान शिजलेले आहे कारले. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कारल्याची भाजी करून पहा, तुमची मुलं सुद्धा नक्की आवडीने खातील.
आणि तुम्हाला माझ्या कारल्याची भाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता मी गॅस बंद करून घेते.
या ठिकाणी आता माझ्या पोळ्या सगळ्या करून झालेल्या आहे आणि मी मस्तपैकी गॅसचा ओटासुद्धा पुसून घेतलेला आहे आणि भाजी तर माझी आधीच झालेली होती. आता फक्त माझ्या मुलांसाठी लावायचा आहे तो म्हणजे फक्त वरण भात. आणि आता मस्तपैकी मी माझ्या मुलांसाठी वरण भात लावून घेणार आहे कुकरमध्ये आणि तेही मी कुकरमध्ये टिफिनच्या डब्यामध्ये वरण भात लावत असते. आणि माझे मुलंसुद्धा उठलेले आहे आता. आपली मुलं खाऊ अथवा न खाऊ, परंतु एका आईचं मन असते की आपल्या मुलांनी खाल्लं नाही तरी ती आई काही ना काही त्याच्यासाठी करत असते. त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्या मुलांसाठी वरण भात लावत आहे आणि त्यांनी खावं अशी माझी इच्छासुद्धा आहे. आणि मी त्यांच्यासाठी मस्तपैकी मिसळचं वरणसुद्धा लावत असते फिक्कं, की त्यांनी खाल्लं पाहिजे म्हणून त्यांच्यासाठी वेगवेगळं रोज ना काही ना काही बनवत असते. अंगूर आहे घरी, ॲपलची प्युरीसुद्धा बनवून देत असते. सर्वच काही करते मी त्यांच्यासाठी, पण तरी ते खात नाही. या ठिकाणी आता माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि बस आता वरण भाताचा कुकर लावला की माझे सर्व सकाळचे सर्व कामं आटोपलेले आहेत. हे पहा, या ठिकाणी मी ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत आणि शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर कॅल्शियम असते असं म्हणतात, त्यामुळे मी ह्या शेवग्याच्या शेंगा मस्तपैकी फ्रीजमध्ये तोडून ठेवलेल्या आहे आणि मी वरणात माझ्या मुलांसाठी रोज त्या दोन दोन टाकत असते, कारण त्यामधून भरपूर सारं कॅल्शियम मिळते असं म्हणतात. आपल्याला लहान मुलांच्या खाण्यापिण्याची काळजी खूप जास्त घ्यावी लागते, कारण लहान मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असते आणि त्यांना लवकरच रोगाची लागण होऊ शकते, म्हणून मी या ठिकाणी माझ्या मुलांची खूप काळजी घेत असते. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.